हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 11वा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. 14वा श्लोक वाचत आहोत आणि त्याचं तात्पर्य आता वाचायला सुरू करणार. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. आहे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
तात्पर्य, दिव्य विश्वरूप प्रकट होताच श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्या एकमेकांतील संबंधात लगेच बदल झाला. पूर्वी श्रीकृष्ण आणि अर्जुनामध्ये मित्रत्वाचे नाते होते, परंतु आता विश्वरूप दर्शन झाल्यावर अर्जुन अत्यंत आदराने प्रणाम करीत आहे आणि हात जोडून तो श्रीकृष्णांची प्रार्थना करीत आहे. तो म्हणजे अर्जुन विश्वरूपाचे स्तवन करीत आहे. स्तवन करणं म्हणजे काय? स्तुती करणं. तर आपल्या मित्राने हे अद्भुत रूप दाखवलं आहे ते पाहून अर्जुन चकित झाला आहे आणि त्याने भगवान श्रीकृष्णांनी हे अद्भुत रूप दाखवलं आहे त्या रूपाचं वर्णन करायला, स्तुती करायला सुरुवात केली. <clears throat> पुढे वाचते आहे. या प्रकारे अर्जुन आणि श्रीकृष्णांचा संबंध मित्रत्वाचा न राहता आश्चर्ययुक्त आदराचा होतो. महान भक्त श्रीकृष्णांना सर्व रसांचे आगर मानतात. भगवान श्रीकृष्णांना म्हटलं जातं रसिक शेखर. तर सर्व रसांचे ते आगार आहेत, साठा आहेत. शास्त्रांमध्ये 12 संबंधांचा किंवा रसांचा उल्लेख करण्यात आला आहे. हे सर्व रस श्रीकृष्णांमध्ये आहेत. <clears throat> दोन जीवांमध्ये, देवतांमध्ये किंवा भक्त आणि भगवंत यांच्यामध्ये आदान प्रदान होताना सर्व रसांचे भगवान श्रीकृष्ण हे आगर आहेत. तर 12 रस एकूण असतात, त्यांविषयी जाणून घेऊया. 5 प्रमुख रस आहेत. शांतरस, दास्यरस, साख्यरस, वात्सल्यरस आणि माधुर्यरस. आणि उरलेले 7 गौण रस आहेत. अद्भुत रस, भयानक रस, भयानक म्हणजे हॉरर, जे बघून अतिशय भीती वाटते तो. बिभत्स रस, बिभत्स म्हणजे काय? शॉक, धक्का देणारा रस. मग आहे करुण रस, हास्य रस. मग आहे रौद्र रस. रौद्र रसामध्ये क्रोध प्रकट केला जातो. आणि शेवटी आहे वीर रस. तर अशा प्रकारे हे 12 रस आहेत. आणि भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्यामध्ये साख्य रसाचा संबंध आहे. मात्र अर्जुन आता हे विश्वरूप पाहून अद्भुत रसाचा अनुभव करत होता. इथे आपण वाचलं आता की दोन जीवांमध्ये, दोन देवतांमध्ये किंवा भक्त आणि भगवंतांमध्ये आदान प्रदान होणाऱ्या सर्व रसांचे भगवान श्रीकृष्ण हे आगर आहेत. तर आदान प्रदान म्हणजे काय? देवाण घेवाण. तर भगवंत सर्व रसांचे आगर आहेत. तर भगवंतांना अखिल रस अमृत मूर्ती असं पण म्हटलं जातं, रसिक शेखर पण म्हटलं जातं. तर असे भगवान श्रीकृष्ण आहेत, ते 12 रसांमध्ये सगळ्यांशी आदान प्रदान करू शकतात. तर विविध जणांशी भगवंत या 12 रसांमध्ये आदान प्रदान करू शकतात. पुढे वाचते आहे, या ठिकाणी सुद्धा अर्जुन अद्भुत रसामुळे प्रेरित झाला आणि स्वभावतःच तो जरी धीर, शांत आणि गंभीर असला तरी रोमांचित झाला आणि हात जोडून तो भगवंतांना प्रणाम करू लागला. तर अर्जुन आहे तो मोठा क्षत्रिय योद्धा आहे, अनेक सारी युद्ध त्यांनी केली आहेत. तो स्वभावतःच धीर, गंभीर, शांत होता. तरी आत्ता भगवान श्रीकृष्णांचं जे अद्भुत असं सहस्र म्हणजे हजारो मुख असलेलं, हजारो हात पाय असलेलं विश्वरूप पाहून अर्जुन चकित झाला होता आणि अद्भुत रसाचा अनुभव तो करीत होता. <clears throat> तर त्याने भगवान श्रीकृष्णांना नमन केलं. पुढे वाचते आहे, अर्थातच तो अर्जुन भयभीत झाला नव्हता, तर भगवंतांच्या अद्भुत रूपामुळे प्रभावित झाला होता. तर आपण ज्याला आपला मित्र मानतो त्या मित्राने दाखवलेल्या अशा प्रचंड अद्भुत रूपाने अर्जुन आहे तो प्रभावित झाला. त्याच्या अंगावर आश्चर्याने रोमांच उभे राहिले, तो भयभीत झाला नव्हता. तर जेव्हा आपल्या अंगावर भयाने रोम उभे राहतात त्याला म्हटलं जातं घाबरून अंगावर काटा येणं. पण जेव्हा आश्चर्याने अंगावरचे रोम केस उभे राहतात त्याला म्हटलं जातं चकित होणं, रोमांचित होणं. तर अर्जुन आहे तो आश्चर्यचकित झाला होता आणि रोमांचित झाला होता.
आता पुढे वाचूया. विश्वरूप पाहिल्यावर लगेच तो आश्चर्यचकित झाला आणि म्हणून त्याच्या स्वाभाविक मित्रत्वाच्या संबंधावर साख्यरसावर अर्थात अद्भुत अद्भुत रसाचे वर्चस्व झाले आणि त्यांनी उपर्युक्त प्रतिक्रिया व्यक्त केली. तर मित्रत्वाच्या नात्यामध्ये नतमस्तक होणं वगैरे काही घडत नाही. पण आता मात्र भगवान श्रीकृष्ण ज्यांना <clears throat> मी माझा मित्र मानत होतो, म्हणजे अर्जुनाने काय जाणलं की आपला मित्र हा श्रीकृष्ण आहे, त्याने असं अद्भुत हजारो मुख हात पाय असलेलं विश्वरूप दाखवलं आहे, त्यामुळे आपला हा मित्र आहे तो किती महान आहे हे जाणून अर्जुन चकित झाला आणि लगेचच त्यांनी भगवान श्रीकृष्णांना प्रणाम करण्यासाठी आपलं मस्तक झुकवलं. हात जोडून त्याने भगवंतांची प्रार्थना करायला प्रारंभ केला. तर इथे आपण शेवटी वाचलं ना की त्याने म्हणजे अर्जुनाने उपर्युक्त प्रतिक्रिया व्यक्त केली. उपर्युक्त म्हणजे वर सांगितलेली प्रतिक्रिया व्यक्त केली. भगवंतांना पाहून त्याने काय केलं, नतमस्तक होऊन हात जोडले. अशा रीतीने त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आणि मग त्यांनी भगवंतांना प्रार्थना अर्पण करायला सुरुवात केली. तर अशा प्रकारे आपला हा 14वा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे.
तर आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.